कोरेगाव शहरासह गोळेवाडी आणि सुलतानवाडी परिसरातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेल्या कोरेगाव भाग विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी नारायण मुरारी गोळे यांची तर व्हाईस चेअरमनपदी रवींद्र शंकरराव भुजबळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. चेअरमनपदासाठी नारायण मुरारी गोळे यांचे नाव संतोष सर्जेराव बर्गे यांनी सुचवले, तर त्यास राजेंद्र एकनाथ घोरपडे यांनी अनुमोदन दिले. व्हाईस चेअरमन पदासाठी रवींद्र शंकरराव भुजबळ यांचे नाव सोमनाथ हनुमंत बर्गे यांनी सुचवले. संजय लक्ष्मण देशमुख यांनी अनुमोदन दिले. संचालक मंडळाने दोन्ही गावांना एकमताने मान्यता दिली. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध करण्यात आली आहे. त्यामुळे ही निवड बिनविरोध करण्यात आली आहे.
आज कोरेगाव भाग सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या निवडी माननीय नामदार महेशदादा शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच श्री किरण संभाजीराव बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमच्या कोरेगावचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गोळेवाडी गावला प्रथमच कोरेगाव भाग सोसायटीच्या माध्यमातून चेअरमनपद मिळालेलं आहे. तर मी प्रथमतः नामदार महेशदादा शिंदेसाहेब तसेच किरणनाना बर्गे तसेच राजाभाऊ बर्गे यांचे प्रथमतः अभिनंदन करतो आणि आमच्यासारख्या छोट्याशा गावाला एक तालुक्याच्या सारख्या ठिकाणी एका संस्थेवर चेअरमनपदाची संधी मिळाली आणि त्या संधीचं आम्ही खऱ्या अर्थानं काही का होईना सोनं करून दाखवू. आम्हाला बरेच वर्षानंतर आमच्या कोरेगाव शेजारी असणाऱ्या गोळेवाडी गावावर अन्याय होत होता, परंतु आज आम्हाला सर्वांच्या माध्यमातून एक चेअरमनपद मिळालं आहे. खरोखर मी या सर्वांचं अभिनंदन करतो आणि इथून पुढं ज्या त्यांच्या चेअरमनपदाचा जे शोभेस असं ते काम करतील आणि संस्थेचं नाव लौकिक वाढवतील, तसेच संस्थेत NPA किंवा थकबाकी असेल त्यासुद्धा व्यवस्थित रेग्युलर आणतील, अशा मी त्यांना माझ्या गोळेवाडी ग्रामस्थातर्फे शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.